हाय, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मी आहे तुमची लाडकी प्रतीक्षा. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Pratiksha's corner YouTube चॅनलमध्ये. तर थोड्या दिवसात माझी स्कूल रिओपन होणार आहे, तर नवीन वर्ष आहे, तर त्यासाठी नवीन गोष्टी लागणारच आहे. तर आता आम्ही आलेलो आहे बॅग घेण्यासाठी आणि नंतर बुक्स, पाऊच, स्टेशनरी घ्यायचीच आहेत. पहिलं बॅग घेऊ, तर चला. आम्ही आलेलो आहे बॅगच्या शॉपमध्ये.
स्कूल बॅग वरती.
चला, तर बॅग्स वरती आहे, तर आपण आता वरती जाणार आहे. आपण वरच्या फ्लोअरवर आलेलो आहे. कोण नाही येत आहे तो?
वरती का?
ओके, अजून वरती जायचं आहे. हे बघा, आपण आत पोहोचलेलो आहे जिकडे बॅग्स भेटणार आहेत.
School bag.
<laughs>
आमच्या दुकानात ऍड करण्यासाठी असं काय करते, ऍड करते का आमच्या दुकानाचं?
हा. हा, करते.
कर ना. वो ऐसे लेके आए, मुझे लगा ऐड कर रही है दुकान का.
व्लॉग.
हे पण छान दिली.
जरा पिस्ता मध्ये छान आहे ही पण. सूट होईल का मला?
या पॅटर्न मध्ये हे पण आहे त्या पॅटर्न हे पण छान आहे, कपडा वगैरे छान.
हम्म. हो.
याच्यापेक्षा ही मोठी आहे ना?
हा,
हम्म.
आणि मोठीच घेणं म्हणजे वापर करता येईल ना कुठंही आपल्याला.
तुम्हाला काही जण हीच आवडलेली आहे, कधी तर हीच बोलताय.
पण हे ब्रँड किती छान आहे.
हा, चांगला ब्रँड आहे माहिती आहे, पण त्याच्यात एकच कलर, तो प्रॉब्लेम आहे.
जाऊ दे ना, त्याला काय प्रॉब्लेम आहे.
एक मिनिट ट्राय करते मी कलर आहे.
हम्म. ही कुठली आहे? जास्त म्हणजे आहे फॅन्सीमध्ये. छान आहे ते पण डिझाईन. ही पण छान आहे की.
कोणते?
ही पण छान आहे.
हे पण घ्या.
सूट होती का मला बघा.
छान दिसेल.
दीदी, 1188 मध्ये कलर होता
हां हा हीच.
छान.
80 1188.
तुम्हाला आवडली ही?
हां, कोणते?
जरा ग्रीनिश टाईप आहे ना, छान दिसते.
बघ ना,
हे पण छान आहे ग्रीन.
छान वाटते का?
हम्म.
हं?
हम्म.
ह्या साईडने येते का?
हा, छान आहे.
बघ ना,
अशा मधूनच पाहिजे, डार्क कूल कलरमध्ये.
असे पाहिजे का?
पाऊच पण आहे.
हम्म.
अंकिता,
ही पण चांगले, पण सेमच डिझाईन ऑल ओव्हर. ते चांगलं काय माहित का, कलर भारी आहे, पण जरा
पण तुझा कपडा साधा आहे ते.
कसं बघा,
कंजस्टेड वाटते हे जरा डिझाईन.
हा, कपडा पण साधाच आहे.
मग कलरच आवडत नाही.
छान दिसतोय.
कलर कसा पाहिजे? ग्रे वगैरे आहे त्याच्यामध्ये.
आहे स्पेस.
लाईट वेट कपडा त्यामध्ये हा एक कलर आहे, हा एक कलर आहे.
नाही आवडत आहे?
कलर नाही आवडले मला.
कोणता कलर पाहिजे?
नको ही वाला.
नको.
कलर नाही आवडला.
कलर नाही आवडला? अजून कलर आहे ना त्याच्यामध्ये.
मग कोणता कलर?
ग्रीन वगैरेच पाहिजे का तुला?
हा, मला ग्रीन खूप आवडतो म्हणून.
ग्रीनच पाहिजे. ग्रीनच ही पण नाही आवडली, ही पण तर ग्रीन असेल ना.
हा, ही आवडली ना.
चॉईसला ठेवली ती.
याचा कपडा कसा?
कपडा चांगला आ.
चांगला आहे का?
मग घेऊ की,
ते हे नाही ना,
घ्यायचे का?
कपडा चांगला आहे.
1500.
हा.
टिकेल ना?
हा, ठीक आहे, चांगलं आहे.
हा, मग कपडा, हा, मग हेच घेऊ की.
मग काय, मग हे घेऊन टाक. छान दिसतो.
हो, मला हा आवडला.
छान आहे ना?
<laughs>
हे पसंत आहे, ठीक आहे.
हो.
हां.
हो.
चालेल.
हो.
हे तुझ्या चॉईसनुसार. हां.
हो, या हीच घ्यायची पक्की. आता बुक्स घ्यायला जायचंच अजून.
बुक्स.
आता आमची बॅग घेऊन झालेली, आता मी चाललोय बुक्स आणायला. आता कुठं जायचंय बुक्स आणायला?
बुक्स घ्यायला Anmol.
Anmol, okay.
Anmol book stall.
Okay. पप्पा बाईक पार्क करत होते. तर आता मी आलेलो आहे अनमोल पुस्तकालयामध्ये बुक्स आणि स्टेशनरीज घ्यायला. तर चला मध्ये.
अंकलला बुक लिस्ट दिलेली आहे. एवढे बुक्स आलेले आहेत आपले, अजून येतात ते. हे बघा, एवढं घेतलं आहे आपण. टेक्स्टबुक्स आणि नोटबुकच घेतलेत, कारण बरं बुक्स अवेलेबल नव्हते.
तर चला, आपले बुक्स घेऊन झालेले आहेत. आता शूज आणायला जाऊ आणि नंतर घरी. अंकल आता शूज दाखवतात. बघू आता हा येतो का नाही. कुठला आहे? जरा मोठा अजून याच्यापेक्षा, अजून मोठा याच्यापेक्षा जरा. हा, एक साईज मोठी. हा, 7 नाही आहे इथं, 7 नंबर नाही आहे.
नाही आहे.
मग ते पीटीचे शूज आहेत का पीटीचे?
शूज पण आहे ना, 6 नंबर पर्यंत आहे.
मग दुसऱ्याकडे जावं लागतंय. चला, 6 नंबर एकदम कटाकटी येतो, टाईट होतो एकदम, कटाकटी येतो 6 नंबर. थांबा, हात पकडू द्या मला हात.
येतो का?
हा हा, ठीक आहे.
येतो का? हं? चालून पाय. बस.
हा, ठीक आहे. सॉक्स वगैरे घातल्यावर आता परफेक्ट येऊन जाईल. ठीक आहे.
ठीक आहे ना?
हो. तर आता मी आलेले ज्यूस प्यायला, तर चला मध्ये.
इकडे.
इथं बसू.
इकडे इकडे.
बरं, ठीक आहे, चला मी तिकडून येते.
आता काय प्यायचं?
ज्यूस. आणि ज्यूसच भेटतो की बर्फवाला.
ज्यूस.
हा.
बरं, आईस टाकायला लावायचा का?
हा. थांब. चला, आता आपला उसाचा रस आलेला आहे. आता पिऊन घेऊ आपण. टाका ना बर्फ.
बर्फ टाकू?
हां.
पहिले थोडंसं पिऊन घे ना ते हे होऊन.
हां, ठीक आहे.
थोडासा खाली कर ग्लास.
हां, म्हणजे पडणार नाही, ओव्हरफ्लो होणार नाही.
थंड थंड.
एवढं वा.
खूप खूप आईस लागते.
तुम्हाला मिरची पण जास्त लागतं, आईस पण जास्त लागतं.
हां, तुला पण. हां, ठीक आहे, बस का?
चला, हो.
थंड आहे ना?
हो, आता छान वाटतं. फिनिश. तुमच्या पहिलं फिनिश केलं मी. तुम्ही हमेशा पहिलं करता, ह्यावेळेस मी केलं.
चला, आता बिल कोण देणार? तू देणार?
तुम्ही द्या की, माझ्याकडे कुठं पैसे आहेत?
मग?
त्या तुम्हीच द्या. कमवायला लागल्यावर देते मग मी.
हो का?
उसाचा रस तर पिऊन झालेला, आता मस्त वाटतंय, कारण ऊन आहे ना खूप, तर मग थंड थंड असं ज्यूस पिल्यावर, आणि मध्ये फॅन होता म्हणून थंड थंड हवा येत होती. पप्पा पैसे देऊन आलेले आहेत. आता आपण जाणार आहे आपले स्कूलचे शूज घ्यायला ब्लॅकमध्ये. चला.
चला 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 चला.
हो, उशीर होतोय पप्पाला. आता आम्ही इकडं आलेलो आहे शूज घेण्यासाठी ब्लॅकमधून. आता बघू इथं साईज भेटते का नाही आपली वाली, म्हणजे माझी वाली 7 नंबर. अंकल कुठे आहेत?
कुठे गेले काय माहिती?
अंकल गायब है इधर के.
कुठे गेले?
ते एक तिकडले अंकल बोलले की इकडंच कुठेतरी असतील. आम्ही इकडे आलेलो आहे आता शूज घेण्यासाठी. चला.
समोर त्या दुकानावर बघा, माझं दुकान आहे समोर, शू पॅलेस, शू मॉल. लाल बोर्ड दिसतं ना व्हाईट गाडीवर, पॅरागॉनचं पूर्ण नवीन स्टॉक आहे शाळेचा.
हां हां बरं.
वेलक्रोला पाहिजे का बक्कलवाला पाहिजे?
नाही, पीटीचा पाहिजे.
बक्कल.
पीटीचा पण आहे, व्हाईट व्हाईट पीटी तो ना,
पीटीचा घेतला ना आपण.
असं सॉरी, हा पीटीचा घेतलाय आपण, ब्लॅकमधून पाहिजे.
हां,
वेलक्रोवाला ना. समोर तिकडं पूर्ण स्टॉक आलेला आहे पॅरागॉनचा, तिकडेच भेटेल पॅरागॉन.
ओके ओके हां
बाकी मार्केटला
ठीक आहे.
ठीक आहे.
तुम्हाला लोकल भेटेल.
मी विसरूनच गेले आपण पीटीचा घेतलाय. चला आता त्यांचंच एक दुसरं शॉप आहे, शू पॅलेस हा ना, त्यात शाळेचे सगळे शूज भेटतात. तर आपण आता तिकडे जाणार आहे. आता असं वाटते कधी घरी जाऊन मस्त फॅनच्या खाली बसते ना, खूप गरम होतंय ज्यूस पिऊन पण एवढं.
चुभती जलती गर्मी.
हे नाही आहे ना?
Shoe mall,
अच्छा हाच आहे का?
shoe mall.
ओके.
ब्लॅकमध्ये स्कूल शूज.
कसे असे का?
नाही नाही, हां असे बेल्टमधून पाहिजे.
बक्कल किंवा वेलक्रो, बक्कलमध्ये नको का?
बेल करू नको. हां बेल.
बक्कलमध्ये
मी इथं बसून घेते चेअरवर. तिकडंच मस्त.
किती नंबर आहे? छोटा पडेल मग.
7 पाहिजे.
मोठा पण नको.
खूप टाईट होतं.
पॅरागॉन आहे ना?
हां पॅरेगॉन आहे. 6 पण छोट.
बघ ना, घालून तर बघ.
नंबर नाही बघायचा, साईज वेगळं आहे. आला.
हा आला आला. हा करेक्ट येतो पॅरेगॉनचा 6 नंबर.
येतो ना? येतो ना बरोबर?
हां
जास्त लूज नाही ना?
हां सॉक्स घालून ते होऊन जातं. चला शूज घेऊन झाले फायनली. अरे मी तिकडंच पिशवी सोडली, मी पण ना विसरून जाते. चला शूज घेतले, आता माझे शूज घालू द्या मला पहिलं. अजून आपल्याला अर्धे बुक्स राहिले ते पण घ्यायचे आहेत. तर मी घरी आलेली आहे. पप्पा मला सोडून शॉपवर गेलेले आहेत कारण त्यांना ऑलरेडी खूप उशीर झाला होता, त्यांना 1-2 तास उशीर झाला होता. पण अजून आपले बुक्स बाकी आहेत घ्यायचे, वर्क बुक्स आणि काय ग्रेडेड सब्जेक्टचे बुक्स जे अवेलेबल नव्हते, आता नंतर अवेलेबल होणार आहे. तर 1-2 दिवसानंतर आपण जाऊन येऊ. इकडे आपले शूज आहे, तुम्हाला माहितीच आहे. आणि आपली बॅग मला खूप आवडली, माझी बॅग एकदम. आणि ह्यावेळेस मी आणि माझी बॅग मॅचिंग मॅचिंग झालेली, <laughs> ग्रीन ग्रीन. आणि स्टेशनरीचं सामान घेतलं, जास्त काही घेतलं नाही कारण ऑलरेडी घरी होतं. तर फक्त ते आपल्याला कलर्समध्ये संपलेले रिफिल्स आणि ब्रशेस, पेंटिंगसाठी ग्लू आणि पेन्सिल जे बेसिक आहे. आणि हे बघा आपले बुक्स दिसायलाच केवढे अजून येतात, ॲड होणार आहेत. नंतर आपण जाऊ, त्याचाही ब्लॉग काढेन. आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.